Shri Swami Samarth मित्रांनो, तव्याची काळजी अशी घेतली तर पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील. गरम तव्यावर पाणी टाकू नका, जीवनात दुर्दैव येईल. रात्री गॅसवर तवा ठेवू नका, पैशाची कमतरता भासेल. तव्यावर मिठाचा प्रयोग करा, घरामध्ये धनसंपत्ती वाढेल. नमस्कार मित्रांनो, आपल्या घरात सुखसमृद्धी टिकून ठेवण्यासाठी वास्तूचे काही नियम पाळणे गरजेचे आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात, ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांशी असतो. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत, हेही लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरात ही वास्तूचे नियम पाळावेत, कारण घराचे हृदय हे स्वयंपाकघरच असते. म्हणून स्वयंपाकघराच्या बाबतीत कोणताही निष्काळजीपणा करू नका. स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो. स्वयंपाकघर नीटनेटके आणि सुंदर असेल तर माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा माता आपल्या घरी कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देत नाहीत. स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूंशी वास्तूचा संबंध असतो. तवा हा असाच एक उपकरण आहे. आपल्या स्वयंपाकघरात दररोज वापरला जाणारा नम्र तवा समृद्धी, यश, पैसा यांच्याशी जोडलेला आहे. म्हणून तर बऱ्याच ठिकाणी लग्नाच्या वेळी मुलीला देखील जहाल देताना तवा दिला जात नाही, कारण माहेरची लक्ष्मी माहेरीच राहावी म्हणून तिला फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. सासरी नेण्यासाठी तिला तवा दिला जात नाही. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत देखील रूढ आहे. तव्यामध्ये लक्ष्मी असते, तसेच आपल्या घराची समृद्धी, यश, पैसा या सर्व बाबतीत तवा जोडलेला असतो, हेही तितकंच खरं आहे. कारण स्वयंपाकघरात आपण अन्न शिजवत असतो आणि तेच अन्न आपण खात असतो. मग जसे अन्न तसे मन असे म्हटले जाते. म्हणून स्वयंपाकघरात वास्तूचे नियम पाळणे अत्यंत गरजेचं आहे. विशेषतः स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या भांड्यांचा विचार केला तर तुमच्या जीवनात अनेक बदल होऊ शकतात. स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर तुमच्या आयुष्यात दुर्दैव आणू शकतो. त्यामुळे आज आपण व्हिडिओमध्ये तवा कशा प्रकारे वापरावा हे जाणून घेऊया. एक, खराब तवा वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही रोटी बनवताना खराब तवा वापरू नये. अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते. जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवलं तर ते घराच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक ठरते. घरातील प्रमुख व्यक्तीला कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही, सतत हाती निराशा लागते. दोन, जळलेले पॅन कधीही वापरू नका. रोटी बनवताना पॅन जळत असेल तर वापरू नका. असं केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावं लागू शकतं. जळलेले पॅन नशीब खराब करतात, सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकतात. त्यातून थेट खाऊ नका. तव्यावर चपाती कधीही खाऊ नका, कारण यामुळे अनावश्यक खर्च वाढू शकतो. रोटी नेहमी प्लेटमध्ये काढूनच खावी. तव्यामध्ये भाजी किंवा रोटी खाऊ नये.
तुटलेला किंवा वाकडा तवा वापरणे टाळावे. आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नका. तवा असा असेल तर लगेच बदला. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकते आणि जीवनात दुर्दैव आणू शकतो. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. रात्री गॅसवर तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि